येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र.
नमस्कार, मी सेजल अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत.
आज आपण आपल्या तीर्थदर्शन या सेगमेंटच्या पहिल्या भागाकडे वळणार आहोत आणि सुरुवात कशापासून करायची तर कुलदैवत. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं खंडोबा. तर डोंबिवलीमध्ये जागृत असं खंडोबा मंदिर आहे, तिथलं दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. तर चला बघूया. एका मतानुसार खंडोबा हे नाव या देवतेच्या खंडा या शस्त्रावरून आले आहे. दुसऱ्या मतानुसार हा संस्कृत स्कंद शब्दाचा अपभ्रंश आहे. याखेरीज मल्हारी, खंडेराय, मार्तंड भैरव, म्हाळसाकांत, रवळनाथ, येळकोटी ही खंडोबाची इतर नावे होत. खंडेराया हे नाव भक्तांमध्ये लोकप्रिय आहे. मल्ल आणि अरी अशी मल्हारी शब्दाची फोड असून मल्ल राक्षसांचा काल असा त्याचा अर्थ आहे. महिन्यातून एकदा तरी किंवा वर्षातून एकदा तरी जेजुरीच्या खंडोबाला जावं असं मनापासून वाटत असतं, पण व्यस्त शेड्यूलमुळे जाणं होत नाही. प्रयत्न तर असतात, पण म्हणूनच जवळपास का होईना मुंबई, डोंबिवली या परिसरात जर कुठे खंडोबाचं मंदिर असेल आणि तर तिथे दर्शन घेऊ असं नेहमी मनात असायचं आणि म्हणून आम्ही शोध घेतला डोंबिवलीत आणि आम्हाला एक खंडोबाचं मंदिर मिळालंय, जे की खूप जागृत असं देवस्थान आहे आणि तिथे गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं, शांत वाटतं आणि असं अजिबात वाटत नाही की आपण डोंबिवली किंवा मुंबईमध्ये आहोत. तर अशा ठिकाणी आपण आता जाणार आहोत. चला. हे खंडोबाचं मंदिर डोंबिवलीच्या सोनारपाडा या विभागात आहे आणि तुम्हाला असं वाटेल की सिटीमध्ये असेल, पण तसं नाही. खूप शांत आणि रम्य अशा ठिकाणी आहे, त्यामुळे जायला सुद्धा खूप आल्हाददायक वाटतं. हवेपासून असा एक साईडला हा रस्ता आहे. रस्ता थोडा खडकाळ असल्यामुळे वाहने सावकाश चालवा.
आता तुम्ही म्हणाल, हे बिस्किट कशासाठी? मगाशी मी म्हटलं की देव कधीच काही मागत नाही, मग हे कशासाठी? चला बघूया. पाहिलं, इथे आल्यावर तुम्हालाही निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटलं ना? मल्हार हे महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचे लोकप्रिय कुलदैवत आहे. खंडोबा हे त्यांचेच एक नाव. खंडोबाला शंकराचा अवतार समजला जातो. म्हाळसेचा पती म्हणून खंडोबास म्हाळसाकांत असे म्हणतात. येळकोटी म्हणजे 7 कोटी सैनिकांचा नायक. खंडोबाच्या परिवारात म्हाळसा बाणाई या पत्नी, हेगडे हा प्रधान आणि कुत्रा आणि वाहन घोडा यांचा समावेश होतो. खंडोबाच्या मूर्ती उभ्या व अश्वारूढ अशा स्वरूपात असून हातात डमरू, त्रिशूळ, खंडा आणि पानपत्र असून तो चतुर्भुज व कपाळाला भंडारा लावलेल्या रूपात असतो. खंडोबाची प्रतीके विविध आहेत. लिंग, तांदळा, मूर्ती, टाक ही प्रतीके आज रूढ आहेत. तळीभरण हा नैमित्तिक स्वरूपाचा कुळाचार आहे. यात 5 पुरुषांद्वारे बेल, भंडारा, सुपारीने देवतेला ओवाळले जाते. शेवटी 3 वेळा थाळी उचलून वर खाली करताना सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचे चांग भले असा जय जयकार करतात. सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट, जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार.
शेरू, शेरू, ए हाय.
ही आमची खंडोबाची माणसं आहेत.
बरं, हेच बिस्किट का घालावं असं मला सेजलने सांगितलेलं आहे. त्याचं कारण असं की याच्यामध्ये ग्लुकोज कमी असतं आणि म्हणजे ग्लुकोज नसलेलं जर बिस्किट कुत्र्यांना दिलं तर त्यांचे केस कमी गळतात. तर हे म्हणून हे मारी कुठलं ब्रँडिंग करत नाहीये, त्यांच्या चांगलं.
घर बसले असेच माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर भरपूर लाईक आणि शेअर नक्की करा.
बोला येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.